कार्यकर्त्याच्या पाठीमागे कसं उभं राहायचं आणि त्याचबरोबर जर आपल्या नेत्यावर जर कोण बोललं तर त्याला सडेतोड उत्तरही दिलं पाहिजे. आज कोणी शिकवलं असेल तर आदरणीय चंद्रकांतदादा पाटील हे तुम्ही आम्हाला शिकवलं. दादा, खूप खूप तुमचं आभार या सभेच्या निमित्तानं तुमचं मी करतो. आज बघा, आपल्याला हा इशारा मोर्चा का घ्यावा लागला? आपण बघितलं परवा त्यांचा झालेला महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा. काय बघितलं त्या मोर्चामध्ये आपण? ह्या सबंध राज्याने बघितलं, त्यांनी संस्कृती बचाव केलं होतं का राष्ट्रवादीची नेमकी संस्कृती काय, त्यांची खरी संस्कृती काय हे दाखवण्यासाठी मोर्चा घेतला होता. कोणतरी स्टेजवर चढतो, आई बहिणीवर शिव्या देतो, घाणेरडे हावभाव करतो, दमदाटीची भाषा ती नेतेमध्ये करतात. ही तुमची संस्कृती आहे का? ही तुम्हाला संस्कृती बचाव करायची आहे का? हे दाखवण्यासाठी तुम्ही सभा केली होती का? परंतु लक्षात घ्या, त्या सभेमध्ये तुम्ही आमच्या नेते मंडळींच्यावर बोलला, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर बोलला, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. मी परवाच्या सुद्धा भाषणात सांगितलंय, दमदाटी करायची नाही, जर केली तर सडेतोड उत्तर देऊ, जसा तसे उत्तर देऊ सांगितलेलं आहे. मला सांगा, काय संस्कृती हो तुमची? ज्या नेत्यांसाठी तुम्ही संस्कृती बचाव सभा घेतली, काय संस्कृती तुमची? उद्या दोन ऑक्टोबर आहे, गांधी जयंती आहे. हे महाशय चंद्रकांत दादा, हे महाशय उद्या ज्या नेत्यांसाठी सभा घेतली होती त्यांचे जे नेते आहेत आमच्या तालुक्यातले, दोन ऑक्टोबर रूम बारच्या उद्घाटनाला उद्या निघाले आणि म्हणे की दोन ऑक्टोबर रोजी बंद असतात बार परमिट रूम, आणि तुमची संस्कृती काय सांगते त्या दिवशी तुम्ही उद्घाटन चाललंय. खोटं बोलत नाही, पत्रिका घेऊन आलोय, पत्रिका घेऊन आलोय. म्हणजे दोन ऑक्टोबर गांधी जयंती, त्या दिवशी तुमचे बार वगैरे सगळे बंद असतात, त्या दिवशी तुम्ही उद्घाटन करायला जाताय. आणि कार्यक्रम सुद्धा गोपीशेठच्या नवीन मित्रांनीच घेतलेला आहे. एक नवीन मित्र तयार झाले तुमच्या आमच्या तालुक्यात. आणि मग मला सांगा, ही तुमची संस्कृती आहे आणि तुम्ही संस्कृती दाखवणार आहे आमच्यामध्ये, तुम्ही आम्हाला संस्कृती शिकवणार. मला सांगा, काय कर्तृत्व तुमचं? गेल्या चाळीस वर्ष झालं तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, त्या ठिकाणी नेतृत्व करताय. किती संस्था उभ्या केल्या? दादा मला सांगायचं आहे, एक ही संस्था ही उभी केली नाही. ज्या राजाराम बापूंनी सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून संस्था उभ्या केल्या, राजाराम बापूंनी उभ्या केलेले साखर कारखाने, बँक आहे, दूध संघ आहे, शिक्षण संस्था आहे, ह्या माशी एक ही संस्था उभी नव्यानं सुरू केली नाही त्यांच्या कारकिर्दीमध्ये. स्वतःला सहकार महर्षी म्हणतात.
उलट वाळवा तालुक्याच्या विकासामध्ये फोडा घालण्यास त्यांनी काम केलं. आणि या ठिकाणी काहीतरी येतोय त्यांचा विरोधकांनी बोलणार या ठिकाणी पुरावे. आमच्या सहकारी संस्था त्या ठिकाणी ज्या ज्या नेते मंडळींनी उभा करण्याचा प्रयत्न केला त्यांना फोडा घालण्याचं या महेश महाशयांनी काम केलेलं आहे. या ठिकाणी चिमन भाऊ डांगे या ठिकाणी उपस्थित आहे, बसलेले आहेत. वाटेगावचा कारखाना आपला कुणामुळे गेला हो? गेला ना. या ठिकाणी आदरणीय एन डी पाटील साहेबांनी सुद्धा एक सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न केला ढवळीला, तोही त्यांनी तिथे त्या ठिकाणी फोडून काढला. अण्णासाहेब डांगेचा टाकव्याचा कारखाना, त्याचबरोबर विलासराव शिंदे साहेबांचा कारखाना आणि त्याचबरोबर या ठिकाणी कारखाना जो आमच्या बिजलीमधला माजी आमदार त्या ठिकाणी असणारे कैलास कैलासवासी पैलवान संभाजी पवार साहेबांनी जो कारखाना उभा केला तो सुद्धा अफजल खान माहिती आहे ना, अफजल खान मिठी मारल्यावर कसा करतो, पाठीमागनं खंजीर खुपसण्याचं काम केलं. संभाजी पवार आपण मिठी मारली, पाठीत खंजीर खुपसला, साखर कारखाना ताब्यात घेतला. म्हणजे त्यांच्या तालुक्यात त्यांच्या मतदारसंघात कोणी कारखाने उभे करायचे नाही, कारखाने तर उभा करायला गेलं तर असं काहीतरी आडवं घालायचं. या पद्धतीने तुमची त्या तालुक्यातली वाटचाल.